भैरवनाथ मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक, उत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट कलाकार, हिंगणे शाळेचे मुख्याध्यापक आणि उपक्रमशील शिक्षक, खटाव तालुका शिक्षक संघाचे अध्यक्ष, भैरवनाथ शैक्षणिक संकुल तडवळे अध्यक्ष मान्य श्री प्रमोद खाडे गुरुजी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आहेत पत्रकार श्री दत्तात्रय सयाजी फाळके, संपादक DSP news live channel, Bhairavnath कला क्रीडा आणि ग्रामविकास तरुण मंडळ तडवळे सदस्य.